मैदानाचा गडी क्रमांक 11 सुटला आबा. आबा नंबर टाकायचा राहू दे, इकडे साईडला या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर अशा गडी क्रमांक 11 पळतोय आणि 11चा गाडी मालक कोण होतोय? 46 5. लढत पाहायला मिळते, सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली. गाडी बनवू.
मागणं आलेल्या गाड्यावर लक्ष द्यावं.
मित्रांनो, आपण आलो मथुरची इथं. तर बघू शकता मथुरची इथं खूप सारी पब्लिक जमा झालेली आहे मथुरला बघण्यासाठी. मथुरचे फॅन्स बघा. आणि राहुल दादा पण आपले आलेले आहेत.
हॅलो, बकासूर पण तिकडेच थांबला, इकडेच या. इकडेच थांबला तिथं वरती.
राहुल दादा सोबत फोटो काढायला बघा पब्लिक.
बाकी मला ना, मी बाथरूमला आलो, मी इकडे त्या मथुरच्या इथं आलो, बोललो मथुरच्या इथं थांब, जाऊन थांबतो.
आणि ही बघा पाठी. बिंजोडचा बेतात बादशाह मथुर 1001 आम्ही बेळगावकर. दादा, नाईस पार्टी, नाईस पार्टी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, ट्रिपल हिंदकेसरीची कॅशेट. कसला पावर आला बघा.
तोडणार का कासरा तोडणार आहे?
जय दादा यांचा, जय दादा पण आलेले आहेत अड्ड्यामध्ये पुसेगावमध्ये. आणि यांचा सूर्य आणि तो बागड आणि गटपास पण झालेला आहे या ठिकाणी बागड. जय दादा बघा आलेले तिथे.
बागड.
चौदा 15व्या गटात.
मित्रांनो, बागड आणि सूर्या 15व्या गटामध्ये पळाली आणि
खूप इथे गटपास झाल्यानंतर पुसेगाव श्री क्षेत्र सेवागिरी महाराजांच्या पावनभूमीत.
तर मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूर. तर आपण बकासूर तिथं आलेलो आहे. इथं बकासूर बसलेला आहे आता सध्या तरी. तर आणि त्यांचे फॅन लोक वगैरे खूप सारे आलेले आहेत. फॅन्स. Hello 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 hello. मित्रांनो, मथुर आला तर मथुरला बघू शकता पब्लिक बघायला किती आले. हे बघा. पब्लिक बघू शकता मित्रांनो, मथुर चाललाय खाली पाळायला, तर पब्लिकनी फुल हे झालंय. हे बघा मथुरच्या पाठी पब्लिक. दादा टोपी आहे, टोपी, हिरवी टोपी आहे. ए जर्किंग, ए ए, जर्किंग.
नमस्कार भाऊ.
नाव काय तुमचं?
रोहित कुटुळे.
दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही अहमदनगर राहुरी, शनी शिंगणापूर.
दादा, किती किलोमीटर आहे इथून?
इथून 230-40 किलोमीटर.
एवढ्या लांब तुम्ही शर्यती बघायसाठी, कुणाला बघायसाठी आलेत खास?
आज बिंदोरचा बादशाह मथुर, राहुल भाई पाटील यांचा मथुर.
मथुर. दादा, तुम्ही कुठल्याला बघायला आलात?
आम्ही आता काय मथुरच.
मथुरच. दादा, एवढ्या लांबनं बघू शकता तुम्ही मित्रांनो. आपला दादा नाव काय बोलले?
आमचं मथुरवर लय प्रेम आहे.
मथुर.
आम्ही रोहित कॉकटेल कॉकटेल.
दादा, नाव काय बोलले तुमचं?
रोहित कुटुळे.
तर दादा, रोहित दादा एवढ्या 200-250 किलोमीटरवरनं खास मथुरला बघायला आलेत. दादा, मथुरच्या इथे जाऊन आले का तुम्ही मग?
हा, जाऊन आलो, फोटो काढले.
फोटो काढले.
राहुल दादांना भेटून आलो.
भेटून आले. ठीक आहे दादा, असंच प्रेम राहू द्या आपल्या बैलावरती, सगळ्या बैलांवरती राहू द्या.
100%,
Thank you दादा.
धन्यवाद भाऊ.
दोनला रायफल ग्रुप 3ला दोन गणेश भंडारकर, 4 वरती सात गायकवाड, आरोग्य गणेश गायकवाड शिरगाव कल्याण, 5ला नायक मोहित धुमाळ सुरका, 6ला अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबिवली, 7ला विकास कल्याण
तर मित्रांनो, आपण आलो बकासूरच्या इथं. तर बघू शकता, बकासूर उभा आहे तशी आणि फॅन लोक पण खूप आलेले आहेत. दाखवतो तुम्हाला. फॅन वगैरे फुल गर्दी केलेली आहे तशी. आणि बकासूर आता थांबलेले आहे शांत होणे.
तुमचं?
संकेत धुमाळ.
दादा कुठून आले?
सोनके, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
दादा किती किलोमीटर इथून?
इथून 30 किलोमीटर.
30 किलोमीटर. दादा तुम्हाला कुठला बैल आवडतो?
बकासूर.
तर तुम्ही खास बकासूरला बघायला आले?
हो, पहिल्यापासून बकासूर आपल्या आवडीचा बैल.
पहिला. तर बकासूरबद्दल काय सांगाल तुम्ही थोडंसं?
बकासूर म्हणजे लोकांच्या गळ्यातला ताईत आहे.
हां.
लाखो लाखो फॅन येते.
लाखो मेहनत. आणि दादा हे तुम्ही बनवून आणलं आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
देशात. नाही, आपलं दुकान आहे फ्लेक्स प्रिंटिंगचं.
हां.
स्वतःच गेले आपण.
स्वतःच गेलं आहे.
हो.
दादा एक नंबर केलेलं आहे. तुम्ही एक लोकांना प्रेरणा करता, आमच्या मनात बकासूरबद्दल प्रेम दाखवताय.
हां.
तर दादा असंच जरा ठेवा प्रेम आपल्या बकासूरवरती. आणि म्हणजे कसं आपल्या बकासूरला पण थोडंसं पुढं, आज पुढं तर गेलेलं आहे खूप, आणि असंच पुढं नेत राहा कायम. धन्यवाद दादा. पहिले तर आपली ओळख सांगा.
पिंटू शेटमोडक, वडकी.
दादा आपला कॉकटेल बैलाबद्दल काय सांगाल?
कॉकटेल बैलाबद्दल काय सर्व महाराष्ट्राला माहिती आहे कॉकटेल बैल काय आहे काय नाही, त्यामुळे जास्त काय बोलत नाही. पण त्याचा वेग चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीने पळतोय, गुलाल राहतोय, एवढंच चांगली गोष्ट आहे.
आणि दादा आजचं नियोजन कोणी केलेलं आहे?
नियोजन स्वतः राहुलभाईंनी केलं होतं. ह्या मैदानात ही जोडी निवडली होती, त्या पद्धतीने नियोजन झालं.
हां.
गाडी चांगली, गटाला चांगली पळालेली आहे.
आणि दादा वडकीच्या मैदानात झालेली चर्चा त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय म्हणजे कसं असतं, वेळ प्रत्येकावर येते. मथुर ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस त्याला बैल कोण देत नव्हतं. दादांनी बहुतेक आदत वासरांना बैल दिली, ते बैलसुद्धा दादांना नाही बोलले. तेव्हा दादांच्या कुठेतरी मनाला लागलेली गोष्ट होती. आणि त्या मैदानात म्हणले दादा, म्हणले बैलाचं कसं काय नियोजन, म्हणलं बैल घेऊन या, पायरा मी करतो. तर पायरा मी केला आणि बैल नियोजन एकदम छान झालं आणि गाडीने एक नंबर केला. तिथंच आमचं म्हणजे सार्थक झालं.
आता दादा तुमची राहुल दादाची आणि तुमची चर्चा खूप चालू आहे सोशल मीडियावरती, त्याच्याबद्दल काय सांगाल?
चर्चा कधी होती की एका मिरला साथ देणं बैलगाडी क्षेत्रात कसं आहे, मागं पुढं वाढण्यात करतात. सकाळचाच एक प्रसंग आहे, काल एक जण म्हणला मी या गटात गाडी पळवतो, माझी मोठी गाडी, त्यांनी त्या गटात एक छोटी गाडी पळवली. म्हणजे लोकांवर विश्वास हा विषय नाही आहे. म्हणजे लोक एवढी खोटं बोलतात <clears throat> नाही का, म्हणजे की
पहिले बोलतात देतो आणि नंतर बोलतात नाही.
हा जे तो नंतर नाही बोलतात, म्हणजे बैल द्यायचं लांबच राहू द्या, गट पळायला बी चुकून सांगतात, खोटं बोलतात. बैलगाडी क्षेत्रात तर खूप अवघड परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कसं आहे, जे एक बैलगाडी मालक आहे, जे पहिली ज्यांना बैल दिले ते परत आपल्याला बैल देत नाही, तेच कुठेतरी म्हणायला लागतं.
तर मी बोललो आता राहुल दादाचं या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप नाव आहे, कारण की त्यांच्यासारखा गाडा मालक कोणच नाही, कारण की त्यांनी असं कोणताच माणूस नाही, गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्याला पहिल्याला कधीच नाकारलं नाही, पण दादांना नाकारलं, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे ते बैल ज्यांना बैल दिला, ज्यांनी बैल, ते दुःख फक्त एक बैलगाडी माझं समजू शकतो काय दुःख आहे काय नाही. कारण ज्यावेळेस आपला बैल पळतो त्यावेळेस आपल्याला 100 जण मागा लागतं. ज्यावेळेस बैल थोडा आजारात असतो त्यावेळेस कोण फोन पण करत काय विचारत नाही, खूप दुःख असतं. आणि म्हणजे राहुल भाई म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला हिरोच आहे, त्यामुळे हिरो कधी झिरो होऊ शकत नाही.
कारण की
त्यामुळे हिरो हिरोच राहणार, कधीच खाली आणि मथुर कधीच खाली होऊन देणार नाही.
हो, ते तर आहे. त्यांचं नाव कधीच खाली येऊ शकत नाही, कारण की आता त्यांनी आता पब्लिक म्हणजे आता मी बघितलं इथं एवढी पब्लिक आहे पाहिजे तिथं धक्काबुक्की होते, कारण की मथुरला खास बघायसाठी येतात ते.
म्हणजे आता मग अशी गाडी फाटीवर गेली होती, कमीत कमी 1000 लोक बैल खाली सोडायला होती कमीत कमी.
हो,
म्हणजे हे बैलावरचं प्रेम आहे, या जोडीवरचं प्रेम आहे, ही जोडी पळाय भरपूर जणांची इच्छा होती <laughs> आणि म्हणजे आयोजकांना भरपूर त्रास झाला आमच्यामुळं.
तुम्ही मागच्या वेळेस पण मला मुलाखतमध्ये बोललेले, राहुल दादा जेव्हा बोलेल तेव्हा माझा बैल 100% यांच्याकडं आपल्या मुंबईला येईल, त्याच्याबद्दल काय सांगा?
दिवस जवळच आलेले आहेत, नक्कीच बैल मुंबईला येईल,
हो, आणि त्याचं नियोजन कोण करणार दादा?
स्वतः राहुल भाईच करतील.
राहुल दादा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, नानांची नवीन खरेदी नाग्या. तर बघू शकता मित्रांनो, त्याची शिंग विंग कसली खतरनाक आहे डायरेक्ट. तर मित्रांनो, आणि पब्लिक पण खूप जमा झालेली इकडे. मित्रांनो बघू शकता नाग्या आता. हा, किती वेळा गटात आहे? पळून आला का? झाला का? पळून आलाय तर ठीक आहे, लागलाय का? मित्रांनो पायाला लागलाय, पळून आलाय बैल, पण पायाला लागल्यामुळे त्याला असं थांबवलंय तशी. दादा पहिले तुमची ओळख सांगा.
मी राहणार कोकराळे. माझं नाव ओमकार प्रताप गायकवाड.
दादा आता आपल्या बैलाबद्दल काय सांगाल?
बैल काय, बैल चांगलाच आहे. बैल पायऱ्या वाचून आमचा जरा खाली पळत होता. आता 4 दिवसाआधी आम्ही नागोबात 5 नंबर केलाय नागोबाच्या मैदानात.
दादा मग आपण आत्ताचं नियोजन कोणी केले?
आताचं नियोजन स्वतः मालकाने केलेलं आहे, मीच केलं आहे.
तुम्हीच केले.
हां,
आणि आपल्या पायऱ्याचं नाव काय आहे?
पायऱ्याचा नाशिकवाल्यांचा मोरे आहे, सुरेश शेठ पाटील यांचा मोरे आहे, डोंबिवली.
हां, अच्छा. आणि आता किती वेळा गटपास केलाय?
62मध्ये गाडी पळाली.
62मध्ये.
हां,
दादा आपला बैल आता टॉपमध्ये बोलतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता बैल टॉपमध्येच पळेल, याच्या पुढे पण बैल टॉपमध्येच पळेल.
तर तुम्ही कधी बिनजोडला पळवला का बैल?
हां, बैल 2 वेळा, एक 15 ऑगस्टला पळवला आणि एक पिंगळी बुद्रुकला पळवला.
हां,
तर दोन्हीच्या दोन्ही बिनजोड आम्ही 2 टांग्याने जिंकलेत. आणि येत्या 26ला पण खिडकाळी मैदानात दिसेल बैल.
तर मी काय बोलतोय, मुंबईला आपला कधी बैल उतरेल?
20 तारखेला उतरणार जानेवारीच्या.
कुठल्या मैदानाला?
खिडकाळी उसाटणे मैदान आहे ना, हां उसाटण्यात.
खिडकाळीचा उसडण्यात अड्डा. अच्छा, ठीक आहे. दादा मी काय बोलाल, आत्ता आपल्याला पायऱ्याला भेटायला मुश्किल होते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पैरे म्हणजे आत्ताचं जी सिच्युएशन आहे ना, म्हणजे वायदी ही सिस्टम चालू आहे इकडे गावाकडे. तर ती वायदी सिस्टम माझं मोठ्या मोठ्या बैलवाल्यांना सांगायची इच्छा एवढीच आहे की वायदी घेऊ नका. मी आज 3 वर्ष बैल पळवतोय, 1 रुपया कधी कोणाकडून वायदी नाही घेतली.
दादा, हा विषय चर्चेमध्ये एका गरिबांच्याकडून वायदी घेतात, त्याचा बैल पळत, त्याचा बैल म्हणजे बैल पळत नसतो म्हणून.
हो हो, नक्कीच गरिबांकडून वायदी घेत आहेत. गरीब लोक ट्रॅक्टर वगैरे जे शेतीतली अवजार आहेत ते विकून ह्या वायद्या बिद्या देत आहेत, 30,000 40,000 रुपये वायदी देत आहेत. तर माझं मोठ्या बैलवाल्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही जे वायदी घेताय ना ती घ्या, तुम्ही असं म्हणत नाही, टेम्पो भाडं घ्या, पोरांचं काय असतील तेवढे पैसे घ्या, पण गरीब लोकांना हे करू नका. आज आमचा बैल पळतो भरपूर, पण बैल आहे ना, बैलाला बैल लागत नव्हता. तर आज आम्ही करून दाखवलं मागच्या मैदानात नागोबाचा, आम्ही सगळ्या मोठ्या गाड्या मारल्यात. आज नाव नाही सांगणार, कोकराळकरांचा तुळशा फक्त विचारा जाऊन कोणी लोकांना.
दादा, मी काय बोलतो, आता आपला बैल पळतोय तरी पण आपल्याला पायऱ्या नाही देत,
आता पैराला आपल्याला फोन येतात कंटिन्यू, मोठ्या मोठ्या बैलांचे फोन येतात
फोन येतात. मग दादा, त्यांना तुम्ही आता पायऱ्या देणार का नाही?
ना. ज्याने ज्याने मला ना 70,000 80,000 वाजी लागेल ना त्याला मी बैल देणार नाही. तो किती पण मोठा असू द्या.
दादा,
मी स्वतः 26 जानेवारीला 51,000 नाव सोडलं खिडकाईला.
फिटकायला बिनजोडला बिनजोडला.
ओपन चॅलेंज, कोणी पण मला नाव द्या बिनजोडला.
दादा, आले तर मुंबईमध्ये नक्कीच भेटा मला, कारण की मी पण मुंबईचंच आहे.
नक्की नाही.
धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
तुम्ही मुलाखत घेतल्याबद्दल भरपूर हे तुमचे आभार.
एक वती चव्हाण मध्ये निराज चाळीसगाव, दोन मध्ये भैरव सेना आयुधारा हरपळे फुरसुंगी, तीन वती पप्पू गाडगे अण्णा गाडगे क्षेत्र माऊली सातारा, चार वती विजय मत्ते लोणी प्रवरा श्लोक घोलप बारामती, पाच वती परशुराम वरदती माता सेना किल्ले वर्धनबाग, सहा वती बागत चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, सात वती मदने पोटले पावती नंबर 512, आठ वती समायरा श्रीकांत जोशी नवापाडा डोंबिवली, नऊ वती पूजा विलास शिंदे गोरेरी सातारा.
या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक करणाऱ्या गाडी मालकाला या ठिकाणी दोन बैलगाड्या सन्मानित केलं जाणार आहे. नितीन शरद आठ खडक वाजता. नितीन शरद आठ खडक वाजता यांच्याकडून या ठिकाणी प्रथम क्रमांकाच्या बैलजोडीला दोन बैलगाड्यातून सन्मानित केलं जाणार आहे. याचबरोबर आजच्या मैदानाचं
Yeah.